संपूर्ण महाराष्ट्रात सध्या चर्चा आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची. यासाठी सर्वत्र एजंटचा सुळसुळाट वाढला आहे. आता जर एजंट पकडला गेला तर त्यावर अत्यंत कडक कारवाई करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. लाडक्या बहीण या योजनेची घोषणा होताच संपूर्ण महाराष्ट्रात महिलांनी पहाटे 4 वाजल्यापासून तहसीलदार कार्यालयात रांगा लावल्या. महाराष्ट्रात मान्सून सुरू असल्याने महाराष्ट्रातील अनेक भागात महिला ओल्याहून domicile आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी रांगेत बघायला मिळाल्या. यामुळे प्रशासनाची चांगलीच तारंबळ उडाली. यासाठी शासनाने नियमात बदल केलेत. चला तर मग जाणून घेऊयात नक्की कोणते बदल केलेत ते. सर्वात पहिला नियम म्हणजे हा अर्ज महिला 15 जुलैपर्यंत भरणार होत्या. ही मुदत वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत केली आहे. जर 30 ऑगस्टलाही महिलेने अर्ज भरला तरी तिला देखील 1 जुलै 2024 पासूनचा दर महिना 1500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. दुसरा नियम म्हणजे लाडक्या बहिणीकडे domicile म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे होते, परंतु आता याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार कार्ड किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला असेल तरी चालणार आहे. यामुळे हाही नियम महिलांसाठी शिथिल करण्यात आला आहे. हा नियम म्हणजे 5 एकर शेतीचा होता, पण हाही नियम पूर्णतः वगळण्यात आला आहे. चौथा नियम होता तो वयाचा, की अर्ज करणाऱ्या महिलेचे वय हे 21 ते 60 पर्यंत असावे, परंतु आता ही वयोमर्यादा 21 ते 65 वर्षापर्यंतची करण्यात आली आहे. पाचवा नियम म्हणजे एखादी महिला जर परप्रांतातून लग्न करून महाराष्ट्रात वास्तव्यास आली असेल तर तिलाही हा लाभ मिळू शकतो. त्या महिलेला तिच्या नवऱ्याचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहे. तेव्हाच परराज्यातील स्त्री देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. या अर्जातील सहावा नियम म्हणजे 2.5 लाख रुपये उत्पन्नाचा दाखला हवा होता, परंतु जर अर्ज करणाऱ्या महिलेकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर तिला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता आता उरली नाही. उत्पन्नाच्या दाखल्याशिवाय ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. सातवा नियम म्हणजे जर एकाच कुटुंबातील एका विवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याच कुटुंबातील अविवाहित महिला देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. या नियमांच्या शिथिलतेमुळे प्रत्येक महिलेपर्यंत ही योजना जाऊन पोहोचणार आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि उपयुक्त वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.